जय हिंद. प्रतिशोध एस एम क्लासेसमध्ये तुमचे स्वागत. बरेच दिवस आपलं लेक्चर होत नव्हतं, काही कारणास्तव जरा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे लेक्चर होत नव्हतं. आता आपल्या लेक्चरला सुरुवात झालेली आहे. आता पहिलं जे लेक्चर आहे ते आपण मराठी व्याकरण यापासून सुरुवात करणार आहोत. अगदी बेसिक पासून सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. फक्त तुम्ही लेक्चर नीट लक्ष देऊन ऐका. काही गोष्टी इथं ज्या फळ्यावरती लिहिल्या जातील त्या नोट करून घ्या. एकदम लेक्चर बेसिक पासून आपण तयारी करायची. जसं की आता मराठी भाषा, भाषेचा उगम, मराठी लिपी किंवा मराठी भाषेचे स्वरूप काय आहे, इथून आपण सुरुवात करणार आहोत. आता आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे मराठी भाषेचा उगम, याच्यावरती आपण बघणार आहोत. आता प्रामुख्याने जर विचार केला तर आपला भारत देश खूप मोठा आहे. भारत देश हा खूप मोठा असल्यामुळं जवळजवळ अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भाषा आहेत, वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. आणि भारताच्या या संस्कृतीमध्ये पण भरपूर अशी जैवविविधता आढळते की तिथं आपल्याला वेगवेगळी संस्कृती आहे, वेगवेगळे सण असतील, सर्व वेगवेगळे उत्सव असतील किंवा तिथल्या भाषा असतील. त्याचप्रमाणे जर आता आपण विचार केला तर भारतीय भाषेचे दोन गट पडतात. एक आपण जसं की म्हणतो एक आर्य भाषा किंवा आणि दुसरा जे दुसरा जो गट पडतो तो द्रविडियन भाषेचा गट पडतो. त्यालाच आर्य भाषेलाच काय म्हणतो आपण, इंडो युरोपियन भाषा. बघा लक्ष द्या, भारतीय भाषेचे गट पडतात दोन. भारतीय भाषा बघा दोन गट पडतात, इंडो इंडो युरोपियन युरोपियन. दुसरी जी भाषा आहे ती द्रविडियन भाषा, द्रविडियन भाषा. आता इंडो युरोपियन भाषा, इंडो युरोपियन भाषा ही जास्त करून उत्तर भारतात बोलली जाते. जवळजवळ भारतामध्ये या भाषेचं बोलण्याचं प्रमाण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के असेल, पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आहे. आणि जी द्रविडियन भाषा जी आहे ती दक्षिण भारतात बोलली जाते, म्हणजे तेलुगू असेल, मल्याळम असेल, कन्नड असेल किंवा तामिळ असेल, ह्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या द्रविडियन भाषा आहेत. म्हणजे त्याचं प्रमाण साधारण काय पंचवीस टक्क्यापर्यंत आहे. तर अशा दोन भाषा आहेत की त्याचे भाग पडले जातात भारतीय भाषेचं, इंडो युरोपियन आणि द्रविडियन भाषा. आता इंडो युरोपियन भाषा म्हणजे काय, तर युरोप खंडातून जे आर्य भारतात आले असं बरेच वेगवेगळी लेखकांची मतं आहेत. आता त्याच्याकडे आपल्याला जास्त जायचं नाही. आता आपल्याला नक्की बाबा आपली भाषा कशी आहे, आता आपली जी भाषा आहे, आता साधारण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा जी भाषा आहे ती ह्या ह्याच्यामध्ये मोडते, ह्या गटात मोडते महाराष्ट्राची भाषा. महाराष्ट्राची भाषा ही देवनागरी लिपीमधली भाषा आहे. जी जी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते त्या लिपीला आपण देवनागरी लिपी म्हणतो. आता आपण महाराष्ट्राचा विचार करणार आहोत. महाराष्ट्राचा विचार करत असताना साजरा करतात. आता सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस कुणाचा आहे, तर वि वा शिरवाडकरांचा आहे. त्यांनाच आपण काय म्हणतो, टोपण नाव कुसुमाग्रज. आता आपण काही लिपी आहेत त्या लिपींचा आता आपण अभ्यास करूया. आता सर्वात जर प्राचीन लिपी म्हणलं तर कुठली, तर ब्राह्मी लिपी आणि खारोष्टी लिपी आहे. आता त्याचा आपण अभ्यास करूया आणि अजून वेगवेगळ्या कुठल्या भारतामध्ये वेगवेगळ्या अजून कोणकोणत्या लिपी होत्या त्या काळी त्या सुद्धा आपण बघूया. बघा आता लक्ष द्या, प्राचीन लिपी, प्राचीन लिपी कुठली होती, ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी भारतातील सर्वात जर प्राचीन लिपी कोणती असेल तर ती आहे ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी ही सर्व लिपींची जननी मानली जाते. बाकीच्या ज्या लिपी तयार झाल्या ते ह्याच लिपीपासून तयार झालेल्या आहेत. असं म्हटलं जातं की ही साक्षात ब्रह्मदेवाने लिपी लिहिलेली आहे, त्यामुळे याला ब्राह्मी लिपी असं म्हणलं जातं. ही सर्व लिपींची जननी आहे आणि ह्या बाकीच्या सर्व ज्या लिपी आहेत त्या लिपींचा उगम या ब्राह्मी लिपीपासून झालेला आहे. आता आपण दुसरी लिपी बघणार आहोत. त्या लिपीचं नाव आहे खारोष्टी लिपी. खारोष्टी लिपी.
बघा, खारोष्टी लिपीलाच गांधार लिपी म्हणलं जातं. आता ह्या लिपीचा उपयोग हा तिसऱ्या शतकात झाला होता आणि ह्या लिपीचा उपयोग अफगाणिस्तानमध्ये कुशाण राजवटीच्या काळात देखील झाला होता आणि बौद्ध उल्लेखात देखील या खारोष्टी लिपीचा प्रामुख्याने उल्लेख आढळून आलेला दिसतो. आता खारोष्टी लिपीनंतर ना आपण बघणार आहोत ती म्हणजे देवनागरी लिपी. बघा, तिसरी लिपी कुठली आहे? देवनागरी लिपी. देवनागरी लिपी. ब्राह्मी लिपीपासूनच या देवनागरी लिपीचा विकास झालेला आहे. ब्राह्मी लिपीपासूनच देवनागरी लिपीचा विकास झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं सगळ्यांना. आता ही जी लिपी आहे, ही लिपी आहे ती आर्यांची लिपी आहे. आर्यांची लिपी आहे. आर्य हे स्वतःला काय समजायचं तर देव समजत असत आणि ह्याच लिपीला बाळबोध लिपी देखील असं म्हटलं जातं. ह्याच लिपीला कुठली लिपी म्हटलं जातं? बाळबोध लिपी देखील असं म्हटलं जातं. ही लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते आणि ह्या लिपीच्या वरती शिरोरेषा म्हणजे वरती रेषा असते. ह्या देवनागरी लिपीचं हे ह्याच्यामध्ये महत्व आहे. आता पुढची जी लिपी आहे ती मोडी लिपी. बघा, चौथा जो प्रकार आहे ती तो मोडी लिपी. मोडी लिपी, मोडी लिपी. मोडी लिपीलाच काय म्हणतो तर आपण धाव लिपी सुद्धा देखील म्हणतो. मोडी लिपीला काही काळ आपण असं म्हटलं जातं की हिला मुरड घालून लिहिण्याची पद्धत असते. ही मुरड घालून लिहिण्याच्या पद्धतीमध्ये लिहिली जाते आणि या मोडी लिपीलाच काय म्हणतो तर आपण धाव लिपी देखील सुद्धा असं म्हटलं जातं. तर बघा, लक्ष द्या, प्राचीन लिपीमध्ये ब्राह्मी लिपी, ब्राह्मी लिपी ही सर्व लिपींची जननी आणि या लिपीपासूनच सर्व बाकीच्या सर्व लिपींचा उगम झालेला आहे. ब्राह्मी लिपी ही साक्षात ब्रह्मदेवाने लिपी लिहिलेली आहे असं मानलं जातं. आता दुसरी जी लिपी आहे ती खारोष्टी लिपी. खारोष्टी लिपीलाच काय म्हटलं जातं तर गांधार गांधारी लिपी देखील सुद्धा म्हटलं जातं. ह्या लिपीचा उपयोग हा तिसराव्या शतकात झाला होता. अफगाणिस्तानात कुशाण राजवटीत या लिपीचा या लिपीचा उपयोग झाला होता. त्याच्यानंतर गौतम बुद्धांच्या काळात देखील या लिपीचा उपयोग, खारोष्टी लिपीचा उपयोग झाला होता. त्याच्यानंतर खाली तीन नंबरला बघा देवनागरी लिपी. देवनागरी लिपी ही ही आर्यांची लिपी आहे आणि ह्या लिपीचाच उपयोग या आपण मराठी लिपीमध्ये देखील करतो. देवनागरी लिपी म्हणजे देवनागरी लिपी ही डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, डावीकडून उजवीकडे लिहिली जाते आणि त्या लिपीला वरती शिरोरेषा असतात. आता बघा, आणि चौथी जी लिपी आहे ती मोडी लिपी. मोडी लिपीलाच काय म्हणतो आपण? धावलिपी. धावलिपी या लिपीला आपण काही काळ असं मुरड घालून लिहिण्याची पद्धत देखील आहे. या मोडी लिपीचा वापर करतो. आता पुढे बघूया आपण काही महाराष्ट्रातील महाराष्ट्र भाषा ही प्राचीन असल्याचे काही पुरावे ते बघूया. आता प्राचीन पुरावे मराठी भाषेचे, मराठी भाषेचे त्यावेळी जे काही पुरावे ते बघूयात आपण. बघा, महाराष्ट्र भाषा प्राचीन पुरावे. बघा, गाथा सप्तशी, गाथा सप्तशी हा दोन हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ ज्ञात ग्रंथापैकी आद्य ग्रंथ मानला जातो. बऱ्याच इतिहासकारांनी, व्याकरणकर्त्यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ आद्य ग्रंथ असे नमूद केल्यानंतर, परंतु अभिजात भाषा समितीच्या अहवालानुसार गाथा सप्तशी म्हणजे गाथा सप्तशी गाथा सप्तशी हा आद्य ग्रंथ मानला जातो, आद्य ग्रंथ मानला जातो. हा महाराष्ट्र भाषेचा प्राचीन पुरावा आहे. महाराष्ट्र भाषेचा प्राचीन पुरावा गाथा सप्तशी हा दोन हजार वर्षापूर्वीचा आद्य ग्रंथ मानला जातो. लक्षात ठेवायचं, हे महत्वाचं आहे. गाथा सप्तशी हा आद्य ग्रंथ आहे. आणि दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीच्या ब्राह्मी लिपीच्या शिलालेखात, दोन हजार दोनशे वीस ब्राह्मी लिपीतील शिलालेखाचा की जो पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटात असून त्यावर महारटिनो ही अक्षरे कोरलेली आहेत. म्हणजे दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वी ब्राह्मी ब्राह्मी लिपीतील जो शिलालेख आहे नाणेघाटात पुणे या ठिकाणी, त्या ठिकाणी महाराटिनो हा या शब्दाचा त्या ग्रंथामध्ये ब्राह्मी लिपीच्या शिलालेखामध्ये ग्रंथ नाही, ब्राह्मी लिपीच्या शिलालेखामध्ये आढळला आहे. आता आपण बघूया की महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये काही उपलब्ध साहित्य आहेत व त्यांचे त्यांचे काळ व काय आहे ते बघूया. महाराष्ट्रातील भाषेतील उपलब्ध साहित्य बघूया. महाराष्ट्रातील प्राचीन साहित्य बघूयात आपण. आता त्यापैकी पहिला भाग कुठला आहे? सेतुबंध, सेतुबंध प्रवरसेन, प्रवरसेन. बघा, सेतुबंध प्रवरसेन. त्यानंतर दुसरा भाग काय आहे? गौडवध वाक्पतिराज, वाघपतिराज. बघा तिसरा विवेक सिंधू, विवेक सिंधू मुकुंदराज. चौथा बघा भावार्थ दीपिका ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर. लीळाचरित्र माहिमभट. दृष्टांत पाठ केशव देव व्यास. पंचवार्तिक भीष्माचार्य, भीष्माचार्य. बघा महाराष्ट्रातील जे प्राचीन जे साहित्य आहे ते प्राचीन साहित्य आहे. बघा सेतुबंध हे प्रवरसेन यांचं, गौडवध वाक्पतिराज यांचं, विवेक सिंधू मुकुंदराज यांचं, भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर यांचं, लीळा चरित्र माहिमभट यांचं, दृष्टांत पाठ केशवदेव व्यास यांचं, पंचवार्तिक भीष्माचार्य यांचं. हे प्राचीन साहित्य. अभिजात भाषा, अभिजात भाषा म्हणजे काय? अभिजात भाषा म्हणजे की प्राचीन काळात ज्या भाषेला मान्यता होती आणि त्या भाषा अजून देखील टिकून आहेत, या भाषांना काय म्हणलं जातं तर अभिजात भाषा म्हणलं जातं. तर या भाषांच्या संवर्धनासाठी केंद्र सरकार मदत करत असतं, केंद्र सरकार मदत करत असतं. आता दोन हजार चौदा पर्यंत एक सहा भाषांना अभिजात भाषांचा दर्जा मिळालेला होता. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अजिबात मिळालेला नाही. या दोन हजार चोवीस या वर्षी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी मराठी भाषेला रंगनाथ पठारे नावाची एक समिती म्हणून आहे, त्या त्या समितीची स्थापना दोन हजार बारा साली झाली होती आणि त्या त्याच्यानंतर ती अभिजात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी ती प्रयत्न करत होती. आता अभिजात भाषा मिळालेल्या आता दोन हजार चोवीस ला जवळजवळ आता पाच भाषा आहेत. आता आपण अभिजात भाषा ज्या मिळालेल्या आहेत त्या अभिजात भाषा दर्जा मिळालेल्या आतापर्यंतच्या ज्या भाषा आहेत त्या आपण भाषा लिहून घेऊया एका साईडला, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल.
तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया, मराठी, बंगाली, पाली, आसामी आणि प्राकृत या अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर या ठिकाणी आपलं मराठी भाषेचा उगम या गोष्टी, या मराठी भाषेचा उगम, आजचं लेक्चर आपलं मराठी हे पहिलंच लेक्चर आहे. मराठी भाषेचा उगम कसा झाला या गोष्टी याच्यामध्ये बघितल्या. अभिजात भाषा दर्जा मिळालेला एकूण आतापर्यंत किती भाषा आहेत तर त्या अकरा आहेत. मराठी या भाषेला या वर्षी दर्जा दोन हजार चोवीस साली या वर्षी दर्जा मिळालेला आहे. तर हे झालं आजचं आपलं व्याकरणचं लेक्चर. तर हे सर्वांनी लेक्चर बघा, काही गोष्टी ज्या आहेत त्या लिहून घ्या महत्वा महत्वाच्या. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.